कारण गणेश शेठच्या घरापासून 1 किलोमीटरवर माझा 3 वर्ष वाढदिवस होतोय, पण गणेश शेठ मला शुभेच्छा द्यायला कधी आले नाही.
आपल्या सर्वांचे सहकारी मित्र, राजगुरू सहकारी बँकेचे माजी चेअरमन आणि संचालक आदरणीय गणेश थिगळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, खेड तालुक्याच्या समाजकारणामध्ये, सहकारामध्ये गेले अनेक वर्ष आपला तरुण सहकारी काम करतोय. बँक खऱ्या अर्थानं स्थिर स्थावर करण्याचं काम आणि आपल्याला जे अध्यक्षपद मिळालं आहे त्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम गणेशने केलेलं आहे. मी सुद्धा बँकेचा कर्जदार आहे. मागचे सगळे अध्यक्ष माझ्याकडे यायला कचरायचे की अण्णांकडे कशी वसुली करायची, पण गणेशने मात्र माझ्याकडे वसुली करून दाखवली. शेवटी हा काय त्याचा घरची बँक नाही, ती समाजाची आहे, ती चांगली चालली पाहिजे. म्हणजे तिथं कोण लहान कोण मोठा त्यांना पाहिलं नाही. प्रत्येकाकडनं बँकेची जी येणी आहे ती कशी वसूल करता येईल आणि बँक स्थिर स्थावर कशी करता येईल हा विचार सातत्याने केला. खरं म्हणजे गेली अनेक वर्षे खेड तालुक्याच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मी चुकूनसुद्धा बँकेच्या राजकारणामध्ये मध्ये पडलो नाही, कारण आपल्या तालुक्यात तेवढी एकमेव बँक आहे, ती चांगली चालावी आणि चांगली चालणाऱ्यांच्याकरता लोकांना चांगले लोक त्या ठिकाणी निवडून द्यावेत हा विचार सातत्याने मी केला. आणि म्हणून आपल्याकडे ही सगळी बँक चालवणारी मंडळी आहे, हे राजगुरू सहकारी बँक अतिशय व्यवस्थितपणाने चालवतात. त्यामध्ये गणेश थिगळे एक आहेत. आता त्यांना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या आता निवडणुका येतात, भविष्यामध्ये ही निवडणूक लढवण्याचा त्यांचा इरादा. राजकारणामध्ये चांगली माणसंसुद्धा आली पाहिजेत आणि म्हणून असा चांगला माणूस जर राजकारणामध्ये आला तर निश्चितपणानं त्या मतदारसंघाचं कल्याण होणार आहे.
त्यामुळं आता भविष्यामध्ये मतदारसंघ कसे होतात, आणखीन काय काय गोष्टी करता येतात, या सगळ्या पाहून माझ्यासारख्या कार्यकर्ता निश्चितपणानं गणेशच्या मागं उभा राहील एवढं आश्वासन त्याला या निमित्तानं देतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी सुद्धा माझ्या मागे उभं नाही राहता आलं तर निदान गणेशच्या मागे उभं राहा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि त्याचबरोबर आपल्या 24 वाड्यांचा जो दसक्रिया घाट आहे त्या दसक्रिया घाटाचं सुशोभीकरणाची संकल्पना हरिभक्तीपरायण पोपट महाराज राक्षे यांनी सुचवली आणि परिसर विकास कमिटी स्थापन करून सातत्यानं सर्वांना बरोबर घेऊन वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करत असताना गणेश शेठचं योगदान त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लाभत आहे. हे सर्व होत असताना प्रत्येकाची सामाजिक बांधिलकी जपून, नातेसंबंध जपून, गावकी जपून, भावकी जपून राजकारणात ज्यावेळेस माणूस पुढच्या दिशेने ज्यावेळेस चालत असतो त्यावेळेस त्या माणसाची मनापासून एक इच्छा असते की आपल्याला समाजामध्ये काहीतरी सेवा करण्यासाठी, हा परिसर वेगळ्या मार्गावर नेण्यासाठी कोणत्या तरी पदाच्या माध्यमातून पुढे जाणं गरजेचं वाटतं. त्यामुळं काही लोकांची छुपी महत्त्वाकांक्षा असते, पण गणेश शेठनी स्वतःच त्या ठिकाणी आपली महत्त्वाकांक्षा समाजाला सांगितली की मला येत्या जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवायची. शुभेच्छा देत असताना अनेकांनी वेगवेगळ्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या, परंतु तुमच्या बॅनरवर तुमच्या शेजारी योग्य व्यक्तीचा फोटो लागेपर्यंत तुम्हाला निश्चित या ठिकाणी यश येईल, कारण तुमचं कर्तृत्व चांगलं आहे, काम चांगलं आहे, समाजाशी नाळ चांगली आहे. त्यामुळं एखादी गोष्ट मलाही आमदार होताना लोक म्हणायची याचं कुठं जमणार आहे का, परंतु देवाच्या कृपेने ते जमलं. तुमच्यासारख्या सर्वांनी मतरूपी आशीर्वाद मला त्या ठिकाणी दिले. मी दुसरं काही न बोलता, राजकीय व्यासपीठ नाहीये, पण गणेश शेठ भैरवनाथ महाराजांची पावनभूमी आहे. नाथ महाराजांच्या मनात नक्कीच चांगल्या संकल्पना असतील. तुमचं चाललेली जी वाटचाल आहे त्या वाटचाल अत्यंत योग्य दिशेने चाललेली आहे. भविष्यात अनेक पक्ष होतील, युत्या होतील, आघाड्या होतील, परंतु मी असं म्हणणार नाही की तुम्ही आमच्या बरोबर राहा, योग्य निर्णय घ्या. निश्चित या ठिकाणी तुमच्या योग्य निर्णयाला समाज सुद्धा साथ देईल आणि नशिबात असेल तर कुणीच ते हिसकावून घेऊ शकत नाही. कितीही काही घडामोडी होऊ द्या, पैसे जवळ असू द्या किंवा नसू द्या, इलेक्शन काळात सुद्धा तुमच्या बँकेचे पैसे भरणारा एकमेव उमेदवार मी आहे. त्यामुळं पैसे नसले, जनभावना चांगली असेल आणि परमेश्वराची मनात आलं तर काही घडू शकतं. त्यामुळं तुम्हाला माझ्या कोणता गट होईल काय मला माहीत नाही, परंतु जी गटरचना होईल त्या गटरचनेमध्ये आमदार या नात्यानं माझं योगदान नक्कीच व्यवस्थित असणार आहे. त्यामुळं व्यवस्थितपणे प्रत्येक भागागणित आपल्याला कोण कोण मंडळी त्या ठिकाणी काम करू शकतात राजकारण विरहित.